You're watching Ahmednagar City Channel.
Sarjepura भागातील मेहतर समाजाचे जागरूक देवस्थान वीर गोगादेव मंदिर आहे. नुकताच त्याच्या समाजातील भाविक भक्त आणि दानशूर यांच्या योगदानातून मोठा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. त्याचे सुबक असे सुशोभीकरण झाले आहे. आता काही समाजकंटक, ताबामारी करण्यात एक्सपर्ट आलेले गुंड यांनी हे वीर गोगादेव मंदिर म्हणजे अतिक्रमण आहे, पालिकेच्या जागेवर बांधण्यात आले आहे असे खोटे निवेदन देऊन मंदिराचे पवित्र भंग करीत आहेत. यामुळे दोन समाजात तेढ निर्माण होत आहे. त्यामुळे नगर शहरात ताबामारी करणाऱ्या यांच्या गुंडविरुद्ध भारतीय दंडसंहिता कलम एकशे त्रेपन्न अ, दोनशे पंच्याण्णव अ, एकशे वीस ब आणि चौतीस अन्वये फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी भाजपाचे शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे मागणी केली. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी या घटनेचा सांगोपांग विचार करून निष्कर्ष काढावा, अन्यथा उपोषण आंदोलन अशा संशीर मार्गांचा अवलंब करावा लागेल. याकडे जर दुर्लक्ष केलं तर कायदेशीर मार्गाने सर्व पुराव्यानिशी गृह खात्याकडे या ताबामारी गँगबाबत दाद मागावी लागेल, असा इशारा भाजपाच्या मंदिर बचाव कृती समितीचे अध्यक्ष वसंत लोढा, उपाध्यक्ष बापू ठाणगे, सोमनाथ चिंतामणी, बाळासाहेब भुजबळ, सागर शिंदे, नरेश चव्हाण यांनी दिला. या संदर्भात वसंत लोढा, विक्रम राठोड आणि दीप चव्हाण यांनी अधिक माहिती दिली.
जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेबांना आज आम्ही सर्जेपुरातील वीर गोगादेव मंदिर आणि मंदिराच्या बाजूला असलेलं अतिक्रमण पाडून टाकावं अशा बाबतीतलं महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांना काही लोकांनी दिलं. नगर शहरामध्ये अशा पद्धतीनं जे लोक आपल्या विरोधात आहेत, जे आपल्या विरोधात काम करतात, अशा लोकांच्या विरोधात काही ना काही अशा पद्धतीचं वेगवेगळ्या पद्धतीचे निवेदन देऊन त्यांच्याबद्दल आणि समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम गेल्या एक वर्षभरापासून नगरमध्ये सुरू आहे. सर्जेपुरातील गोगादेवी मंदिर हे आज मेहतर समाजाचं दैवत आहे. हे छोटं मंदिर होतं. दीप चव्हाण व त्यांच्या समाजातल्या सर्व लोकांनी मिळून त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि भव्य असं त्याचं स्वरूप निर्माण केलं की आज त्या मंदिर मंदिराकडे पाहिलं तर नगर शहराच्या आध्यात्मिक वैभवात मोठ्या प्रमाणात भर पडली असं अतिसुंदर कलाकुसरीचं भव्य मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. आणि त्याला दृष्ट लागावी कोणीतरी औरंगजेबाच्या अवलादासारखे या ठिकाणी या मंदिराच्या बाबतीत समाजामध्ये एक दुफळी निर्माण व्हावी. दीप चव्हाण हे नगर मा नगर शहरामध्ये सामाजिक, राजकीय, धार्मिक असं एक चांगलं नेतृत्व आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे सगळं या ठिकाणी उभं राहिलं. म्हणून आपल्या शहराचे लोकप्रतिनिधी हे जाणून बुजून यांच्या मागे काहीतरी खुसपट लागावं, कारण की दीप चव्हाणनी हिंद सेवा मंडळाची ती जागा बळकवण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यात मी आणि दीप चव्हाण, संजय घुलेने आम्ही ती दाखल केला. त्याचा निकाल पण आज तो निकाल माझ्याकडे आहे. तो निकाल पण आज हिंद सेवा मंडळाच्या विरोधात गेला आणि त्या ठिकाणी सांगण्यात आलं की ती जागा अरुण जगताप आणि हर्षल भंडारी हे घेणार होते, त्यांना द्यायचा ठराव पण झाला, परंतु चॅरिटी कमिशनरकडे आम्ही दाखल केल्यानंतर चॅरिटी कमिशनरनं पन्नास दिवसात त्याचा निकाल दिला आणि ह्या जागेचं कोणताही हस्तांतरण, विक्री किंवा काहीही करता येणार नाही अशा पद्धतीचा निकाल चॅरिटी कमिशनरनी सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी दिला. या ठिकाणी जगताप कंपनी हरली. नंतर दीप चव्हाणनी साई मिडासच्या बाबतीतलं जे काही काढलं बाहेर, सहा कोटी रुपये त्यांना भरावे लागले. साई मिडासमध्ये इतका अंदाधुंदी आणि इतका गैर पद्धतीनं सगळं चाललेलं आहे, म्हणून दीप चव्हाण यांनी ते सगळं काढलं. त्यांच्या प्रयत्नामुळं सहा कोटी रुपये, सहा ते सात कोटी रुपये साई मिडासच्या बाबतीत भरावे लागले. आणि म्हणून मग आता काहीतरी दीप चव्हाणांच्या आणि त्यांच्या बाबतीत काहीतरी सुरू करावं म्हणून या ठिकाणी गोगादेव मंदिराच्या माध्यमातून ह्या पद्धतीने हे सुरू केलं. अशाच पद्धतीनं तकिया ट्रस्टच्या बाबतीत पण आता चार दिवसापूर्वी हिंदू सकल हिंदू समाजाच्या नावानं निवेदन देणारे पाठवले आणि त्या ठिकाणी पण अशाच पद्धतीनं तकिया ट्रस्टवाले साई मिडास आणि इतर सगळ्या बाबतीत विरोधात जाऊ राहिलेले आहेत. ते त्या ठिकाणी कोण बच्चू आमदार बच्चू कडूंकडं त्यांनी या सगळी तकिया ट्रस्टनी त्यांच्यावर झालेलं हे सगळं तिथं त्यांच्याकडे दिलं. त्यांनी विधानसभेत तो प्रश्न विचारला, विधानसभेत त्या आता प्रश्न आहे आणि त्याच्याकरता त्यांच्या विरोधात लगेच अर्ज. ज्या जागेचा तकिया ट्रस्टच्या त्या जागेचा ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टला ती जागा आहे, त्यांनी त्याच्या विरुद्ध कोर्टातर्फे त्यांना स्थगिती मिळालेली आहे. असं असताना सुद्धा अशा पद्धतीनं समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं द्वेष निर्माण करायचा आणि त्याच्या दुफळीचा फायदा घेण्याचा प्रयत्न आपले शहराचे लोकप्रतिनिधी करत आहेत. माझ्या माझ्याकडे आत्ता तुम्हाला सांगतो, अशाच पद्धतीचं शहरातल्या एका व्यावसायिकाला, एका व्यापाऱ्याला हे त्याचं निवेदन आहे मान्य जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेलं, दिनांक बारा पाच तेवीसला दिलेलं हे निवेदन आहे. त्या निवेदनात त्यांनी स्पष्ट सांगितलंय की आमदार संग्राम जगताप व नगरसेवक, राष्ट्रवादीचे नगरसेवक अजिंक्य बोरकर या सर्वांचा आम्हाला या ठिकाणी आमच्या जीविताला धोका आहे, आमचे सगळे व्यवसाय बंद पडलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं हे निवेदन त्यावेळेस त्या एका व्यावसायिकाने दिले. त्या व्यावसायिकाच्या सर्व तो विरोधात गेला म्हणून त्याचे धंदे बंद करून टाकले. अशा पद्धतीनं हे नगर शहरात चाललंय. आणि ह्या पद्धतीनं जर तुम्ही लोकांना त्रास देत असाल तर कदापि हे आता हे थांबवलं गेलं पाहिजे. आणि याच्याकरता मान्य जिल्हा पोलीस अधीक्षकांना आम्ही सांगितलंय की हा दोन समाजात तेढ निर्माण होत आहे, त्यामुळे नगर शहरात ताबामारी करणाऱ्या यांच्या गुंडाविरुद्ध भारतीय दंड सहित कलम एकशे त्रेपन्न अ एक, कलम ब दोनशे पंच्याण्णव अ व कलम एकशे वीस ब चौतीस अन्वये फौजदारी गुन्हा दाखल करावा. कुठेतरी हे थांबलं पाहिजे. आज याच्यावर होत आहे, उद्या त्याच्यावर होईल. तुमच्या विरोधात बोललं, तुमच्या विरोधात गेलं, तुमच्या विरोधात एखाद्या गैरकारभार काढला, तुमच्या विरोधात चुकीचं काम तुम्ही करताय, तुमचे काही कार्यकर्ते अवैध व्यव तर त्या कार्यकर्त्याच्या विरुद्ध त्याच्या.
आज या ठिकाणी आम्ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब साहेबांना आम्ही आमच्या मेहतर वाल्मिकी समाजातर्फे एक निवेदन सादर केलं आहे. निवेदनामध्ये आमचे तीन मुद्दे महत्त्वाचे होते. त्यापैकी एक मुद्दा खूप महत्त्वाचा होता का नगरपालिकेमध्ये तीन दिवसापूर्वी एक निवेदन देण्यात आलेलं होतं आणि त्या निवेदनामध्ये ते एक पाच सात लोकांचे नाव होते आणि त्यांनी एक रीतसर मागणी केली होती. दोन मुद्दे त्यांनी एक अतिक्रमणच्या संदर्भातला मुद्दा केले घेतला होता, पण त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा त्यांनी घेतला का वीर गोगादेव मंदिर यांच्यातला पावित्र्य हे भंग झालेला आहे. हा जो मुद्दा त्यांनी घेतलेला होता तर त्याच्यामुळं आमची संपूर्ण समाजाची भावना हे दुखवल्या गेल्या व त्याचा एवढा मोठा स्पीड झाला ते महाराष्ट्रभर पसरले आणि त्याच्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्याचा इफेक्ट झाला. परंतु नगर भिंगारमध्ये सगळी लोक समाजाचे एकत्रित आले, सगळे पंचाचे लोक एकत्रित आले, संघटनेचे लोक, समाजामधले जे संघटना आहे ते सगळे लोक एकत्रित आले. त्यांनी सांगितलं, मग आम्ही ओला साहेबांना विनंती केली का साहेब या अर्जाचा तुम्ही फक्त सहा निशाणी करा. तर हे जे कोणी जे अर्ज त्यांचे जे नाव आहे, साठे आहे, ते पा पगारे आहे, त्याच्यानंतर ते कोण कांबळे एक आहे, ह्यांच्या संदर्भातला यांचा बोलवता धनी कोण आहे आणि ह्या लोकांना कोणी करायला लावलं का, त्याचं कारण एक स्पष्ट झालं असं दिसलं आम्हाला का ही लोक आमच्या आसपासचे कुठलेच नाही, सिद्धार्थनगरचे नाही, त्याच्यानंतर तुमचे रामवाडीतले नाही, बारसकर कॉलनीतले नाही, मग ही लोक कुठली, मग कोणाची लोक आहे? मग याच्यानंतर ते हळूहळू हळू तो संशय असं होऊ लागला का याला राजकीय रंग कोणी देतो का, आणि राजकीय रंगाच्या दृष्टिकोनातून आमच्या काही गोष्टी लक्षात आलेल्या आहेत हे आम्हाला पण कळतंय, त्याच्या त्या लोकांच्या माध्यमातून आम्हाला कळालेलं आहे. म्हणून आम्ही एक विषय घेऊन त्यांच्याकडे गेलो का ह्यांची एकशे त्रेपन्न खाली त्यांची चौकशी करा, चौतीस ब खाली यांची चौकशी करा आणि मेन म्हणजे यांचा उद्देश काय आहे, एकदा उद्देश कळालं तर आम्हाला पण कळेल का त्यांचा उद्देश. परंतु यांचे हे बोलवतात आणि नक्की जे आमचे पूर्ण समाज बांधवाला माहीत पडलं का आजपर्यंत का हे कुणीतरी हे करायला लावतो, कारण की आता इलेक्शन जवळ आलेले आहे आणि काही लोकांच्या मनामध्ये कुठल्या पद्धतीने काय त्यांचे आहे, कोणाचे काय चाललं, आम्हाला तर राजकारण करायचं नाही, कारण का मेहतर वाल्मिकी समाज हा देशाची सेवा करणारा समाज आहे. आम्ही सकाळी एका माणसाची इष्टा एक समाजाचा माणूस उचलतो, हा सर्वात मोठा धर्म आहे आणि त्याची सेवा आहे आणि हे सेवेचं काम करणारा हा समाज आहे. याच्या खाली अजून करून करून याच्या खाली कामच नाहीये. मग हा समाज एवढी सेवा करणारा आहे आणि त्यांच्यावर जर असे अन्याय अत्याचार होणार असेल तर आम्ही चौकशीची मागणी त्या दृष्टिकोनातून त्या अँगलातून केली, राजकारणातून नाही. परंतु याला राजकीय रंग आहे हे आम्हाला डाऊट आलं म्हणून साहेबांना सांगितलं ह्या लोकांना ताब्यात घेऊन यांच्या पाठीमागं कोण आहे, ही भूमिका कोणाची आहे. राहिला दुसरा प्रश्न तर साहेब त्याला महानगरपालिका एजन्सी बसलेली आहे आणि सामोरं जायला समाज तयार आहे, त्याला जे काय परिस्थिती निर्माण होईल ते दोन पार्ट वेगवेगळ्या. आणि दुसरी महत्वाची मी सुद्धा मला कळतं ना कायदा, कोणी कोणाच्या विरोधात अर्ज करायचं नाही करायचं हा प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, त्यांनी जरूर करावा, पण दोन समाजामध्ये तीड निर्माण होईल अशा पद्धतीची भावना जर तुम्ही या शहरामध्ये करता तर साहेब हा पॅटर्न सगळ्यांना सगळ्याकडे होईल. मग कोणी बी कोणाच्या समाजाचे निवेदन देतील, त्याचे भंग करतील, त्याच्या संदर्भात काही आता काही मंदिरांच्याकडे ट्रस्टकडे दुकान आहे, काही ऑफिसेस आहे, मग सगळ्यांची चौकशी करत तुम्ही बसता तर मग वातावरण कुठं जाईल. तर ह्या साहेबांनी जातीने लक्ष घालावं, कारण की हा प्रश्न छोटा नाहीये, व्यक्तीपुरता नाही, समाजापुरता नाही किंवा कोणाच्या विरोधातला प्रश्न नाहीये. मग असं जर तुम्ही पाहिलं गेलं तर या नगर शहरामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून अनेक ठिकाणी मग असे प्रकार घडलेले आहेत.
म्हणून आमचे एक हात जोडून तुमच्या मार्फत मी डिपार्टमेंट अध्यक्ष साहेबांना विनंती करतो का यांचा छडा हे लावावा, यांना का यांना ताब्यात घ्यावा आणि यांची चौकशी करावी आणि यांचा बोलवता धनी हा त्यांच्याकडून त्यांनी मान्य करावा आणि मग नगर शहराचा कायदा सुव्यवस्थेला त्यांना सुद्धा मदत होईल आणि आम्ही सुद्धा या शहराची कायदा सुव्यवस्था पाळायची जबाबदारी परिपूर्णता आमची आहे आणि ती आम्ही पूर्ण पाळणार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.